गुड मॉर्निंग फ्रेंड्स. तर चला आज आपण बनवू फ्लावर म्हणजेच फुलगोबीचे पराठे. तर त्यासाठी मी एका पातेल्यामध्ये गव्हाचं पीठ घेतलं आहे, थोडं बेसन पीठ दोन चमच, दोन चमच रवा टाकला आहे आणि मीठ टाकलं आहे आणि थोडंसं तेल टाकलं आहे आणि मिश्रण मिक्स करून घेतलं. मग मी फ्लावर किसून घेतला आणि त्यामध्ये मीठ वगैरे टाकून पूर्ण त्याचं पाणी काढून घेतलं आहे एक साईडला. बघू शकता तुम्ही, मीठ टाकल्यानंतर फ्लावरला जास्त वेळ नाही ठेवायचं, कारण मग त्याचं जास्त पाणी निघतं. हिवाळ्यामध्ये पालकचे थालीपीठ, मेथीचे थालीपीठ, गोबीचे थालीपीठ असे एकदम छान लागतात आणि सगळ्या भाज्या एकदम फ्रेश भेटतात, त्यामुळे चव पण चांगली लागते. फ्लावरचं पाणी आता या पिठामध्ये मिक्स करून घ्यायचं थोडं थोडं करून, म्हणजे वेस्ट नाही जाणार ते पाणी आणि व्हिटॅमिन्स पण नाही कमी होणार. असं कणिक मळून घ्यायचं आणि पत्तागोबी जी एकदम ड्राय झाली त्याच्यामध्ये हळद, लाल तिखट, जिरे पावडर, धने पावडर, मीठ नाही टाकायचं कारण मीठ आपण ऑलरेडी टाकलं आहे. आणि चीज होतं माझ्याकडे थोडंसं चीज, पनीर मी किसून टाकलं आहे, भरपूर सारी कोथिंबीर टाकली आहे, लसणची पेस्ट टाकली आहे आणि छान मिक्सर हात मि मिश्रण हाताने मिक्स करून घ्यायचं. हे मिश्रण बघू शकता तुम्ही एकदम ड्राय झालं आहे, जास्त पाणी सगळं काढून टाकायचं त्यात, म्हणजे आपले गोबीचे पराठे एकदम छान येतील. असं घडी घालून घ्यायची छान, जसं आपण पुर पुरण भरतो की नाही तर सेम तसंच करायचं. हलक्या हाताने एकदम लाटून घ्यायचं आणि तवा ठेवून त्यावर तेल वगैरे टाकून भाजून घ्यायचे गोबीचे पराठे. असे एकदम टेस्टी हिवाळ्यात खायला एकदम छान लागतात. सकाळी नाश्त्यासाठी किंवा मग दुपारी जेवणामध्ये तुम्ही बनवू शकता. लहान मुलं भाजी वगैरे खात नसेल तर कोणत्याही भाजीचं तुम्ही अशी थालीपीठे करून देऊ शकता त्यांना. पराठे, थालीपीठ, आलूचे, गोबीचे, पत्तागोबी, फुलगोबी, मेथी, पालक.
आणि सोबतच आपण थालीपीठ झाले तर टोमॅटोची चटणी करू. यासाठी मी तीन ते चार टोमॅटो कट करून तेल, जिरे, मोहरी, टोमॅटो टाकले, त्यात थोडीशी लाल तिखट, थोडी साखर, हळद आणि मीठ टाकलं आहे. बाकी लसण, कांदा वगैरे काही टाकला नाही. सिंपल अशी चटणी याच्यासोबत खूप छान लागते. तर तुम्ही पण ट्राय करून बघा आणि गरमागरम थालीपीठ खा. Thanks for watching.